नमस्कार मित्रांनो, आज 8 मे. या व्हिडिओमध्ये आपण 8 मे आणि 9 मे या 2 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. राज्यात आजही पावसाचा अंदाज आहे. आजही राज्यातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. जोरदार वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळतील. तसेच काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर जोरदार वारे कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतात? तर नाशिकचा जो काही पूर्व परिसर आहे, अहिल्यानगर, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी ताशी 15 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून वारे या परिसरामध्ये बघायला मिळतील. तर संध्याकाळी काही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकणामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, पालघर वगैरे या परिसरामध्ये सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील सकाळपासूनच पावसाचा अंदाज आहे. ढगाळ वातावरण तसेच हलका मध्यम पाऊस आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. वाडा, इकडं जव्हार, कोडोली, काडोली, कापर्डा वगैरे या परिसरात देखील सकाळपासून ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, इकडं नंदुरबार या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस आपल्याला सकाळी देखील बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पूर्व भागामध्ये जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, मनमाड वगैरे, इकडं विंचूर, येवला या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. फक्त काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील. काही भागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा अंदाज आहे. यानंतर आपण 9 मेचे अपडेट बघणार आहोत. उद्याच्या वातावरणात देखील बदल असणार आहे. उद्या देखील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. तर संध्याकाळपर्यंत नाशिकचा उत्तरी जो परिसर आहे या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे हा जो भाग आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होईल. काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. मध्यम तर काही भागामध्ये जोरदार या पावसामध्ये जबरदस्त वादळी वारे राहण्याची शक्यता आहे. आज उत्तर महाराष्ट्राला अलर्ट आहे. धुळे, शिरपूर, नंदुरबार, साक्री या भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. जळगावच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल. संध्याकाळी रात्री देखील जळगावच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. हे जे वातावरण बनलेले आहे उत्तरी भागामध्ये, हेच वातावरण पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे या लगतचा जो काही परिसर आहे मराठवाड्याचा, छत्रपती संभाजीनगर, इकडं शेगाव, जळगाव, अमरावतीच्या काही परिसरामध्ये, वाशिम, अकोल्याच्या काही भागामध्ये आज पावसाचा अंदाज असणार आहे.
जबरदस्त वादळी पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. पुणे विभागामध्ये देखील दुपारनंतर बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पश्चिम पट्टा आहे, कोकणालगतचा परिसर आहे, या परिसरामध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. वाऱ्यासह पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. तसेच दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण वगैरे या भागामध्ये देखील आपल्याला आज पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. मराठवाड्यात देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. त्याचबरोबर मित्रांनो 9 मेचा अंदाज बघितला तर 9 मेला कोकण विभागामध्ये पावसाचा अलर्ट आहे. गोरेगाव, मुंबई, एकदम किनारपट्टीलगतचा जो काही परिसर आहे, दिवेआगर, दापोली, रोहा, अलिबाग या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. सकाळपासूनच आपल्याला वातावरणात बदल राहील. सकाळपासूनच रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच इकडं दक्षिण कोकणामध्ये गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागांमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे 9 मेला. तर हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी ढगांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पूर्णपणे झाकाळलेलं किंवा ढगाळ वातावरण बघायला मिळेल 9 मेला देखील. तसेच पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर पाऊस काही काही ठिकाणी जोरदार होऊ शकतो. त्यामध्ये 9 मेला नाशिक आणि नाशिक शहराच्या आसपासचा परिसर, सिन्नर, निफाड, त्र्यंबक, कापर्डा, वणी या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर भागामध्ये देखील पावसाचा जोर राहील. मनमाड, मालेगाव, अहवा, सापुतारा वगैरे या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वादळी पाऊस काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच मराठवाड्यात पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक भागामध्ये शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. विखुरलेल्या स्वरूपात कमी ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये गोंदिया किंवा नागपूरचा उत्तरी परिसर एक दोन ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. अमरावती विभागामध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील, परंतु ढगाळ वातावरण काही काही ठिकाणी बघायला मिळेल. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज जबरदस्त पाऊस होईल. उत्तर कोकण, नाशिक संपूर्ण कोकण पट्ट्यामध्येच राहील, परंतु उत्तर भागामध्ये जोर जास्त राहील. उत्तर महाराष्ट्रात जो काही नाशिक लगतचा परिसर आहे या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आज राहील, 9 मेला राहील. ही होती मित्रांनो 9 मेची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.